Hallelujah. And this is time for God's word.
आणि ही बोधवचनाची वेळ आहे.
And it is so wonderful day for all of us
आणि आजचा जो दिवस आहे तो आपल्या सर्वांसाठी एक अद्भुत असा दिवस आहे.
because from last six Sundays we are fasting together.
आणि अ, गेल्या सहा अ, आठवड्यापासून, सहा रविवारपासून आपण अ, उपवास प्रार्थनेमध्ये होतो.
So uh, today uh, is my topic is about gratitude.
आणि म्हणून आजचा जो माझा जो विषय आहे तो कृतज्ञतेविषयी आहे.
And this is topic is so important in your life.
आणि आजचा जो अ, मुद्दा आहे, आजचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा विषय आहे.
I get uh, I understand some points from the gratitude.
आणि मी काही तुम्हाला पॉईंट सांगणार आहे की कृतज्ञतेविषयी, उपकार स्मरणाविषयी.
So gratitude means what?
आणि ग्रॅट कृतज्ञता म्हणजे काय?
Means some of the people in your life do some good work for you, means they help to you.
आणि आपल्या जीवनामध्ये काही लोक आपल्याला मदत करतात, काही लोक आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगलं करतात.
And when we give thanks to them because of this work, that is called thanksgiving or gratitude.
आणि अ, जेव्हा आपण त्याच्या बदल्यामध्ये त्यांना आपण धन्यवाद म्हणतो किंवा आपण एक अ, कृतज्ञतेचं अंतकरण त्यांना दाखवतो, म्हणजेच कृतज्ञता होय.
This thank you word is so small, but it can act so more.
आणि हे thank you बोलणं किंवा धन्यवाद देणं खूप स- म्हणजे एक लहान अशी गोष्ट आहे, पण एक खूप म- महत्त्वाची गोष्ट आहे.
But God's people, do you know that
पण देवाच्या लोकांना तुम्हाला माहिती आहे का,
who is your most help, help helpest person, person in your life?
आणि सगळ्यात जर मदतगार कोण असेल आपल्या जीवनामध्ये,
That is Jesus Christ.
आणि तो आपला येशू प्रभू आहे.
In all your situation, our Lord is helping us.
आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रभू येशू आपल्याला मदत करत असतो.
Even our uh, we are in a good situation or bad situation, it the God help us.
आणि आपण चांगल्या परिस्थितीमध्ये असो किंवा वाईट परिस्थितीमध्ये असो, प्रभू येशू आपल्याला सदैव मदत करत असतो.
But as God's people, do you gratitude to God?
पण देवाच्या लोकांनो, काय दे अ, तुम्ही देवासाठी कृतज्ञता आहा आहात का?
You are giving thanks to God.
काय तुम्ही देवाला धन्यवाद देऊ इच्छिता का?
When I understand this topic,
आणि जेव्हा तुम्ही हा जो टॉपिक आहे, हा जो विषय आहे समजून घ्याल,
your life will change.
आणि तुमचं जीवन आहे बदलून जाईल.
This topic is very small but can act more in your life.
आणि हा जो विषय आहे तो अगदी छोटासा आहे, लहान आहे, पण तुमच्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी करून जाईल.
In last week, I was confused what to tell on this Sunday.
आणि मी अ, काही या दिवसामध्ये, मागच्या आठवड्यामध्ये मी गोंधळून गेलो होतो की मी तुम्हाला कोणत्या गोष्टीविषयी शिकवू म्हणून.
But when I was just reading the Bible,
आणि अ, मी बायबल वाचत असताना
one verse in New Testament uh, was uh, I get revelation from that verse.
आणि मी नवीन करार वाचत असताना एका वचनातून मला एक प्रगटीकरण मिळालं की हे वचन मी तुम्हाला सांगावं यासाठी.
So in Bible,
म्हणून पवित्र शास्त्रामध्ये
Uh, First uh, Th- Thessalonians chapter five and verse eighteen.
आणि पहिले थेसलनी
And chapter five and verse eighteen tells that,
त्याचा पाचवा अध्याय आणि अठरा वचन आपण वाचूयात.
and verse eighteen, give thanks in all circumstances, for this is will of God in Christ Jesus for you.
आणि या ठिकाणी अठरा वचन काय सांगत आहे, सर्व स्थितीत उपकार स्तुती करा, कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची ही इच्छा हीच आहे.
Hallelujah. Uh, so before this teaching, I want to give you some introductions.
hallelujah. आणि हा टॉपिक शिकवण्यापूर्वी तुम्हाला काही मी प्रस्तावना देऊ इच्छित आहे.
Uh, God's people, what happens sometimes?
आणि देवाच्या लोकांना काय घडत काय घडतं काही वेळेला काही लोक आणि ख्रिस्ती लोक देखील,
Most of the peoples, even Christians also, give thanks to God when their time is good.
आणि जेव्हा त्यांचा चांगला वेळ असतो, काही चांगल्या घटना त्यांच्या जीवनामध्ये घडतात, त्याच वेळेला ते देवाला धन्यवाद देतात.
Means there is time is good, they give thanks to God, they give thanks to people.
आणि जेव्हा त्यांच्या जीवनामध्ये चांगलं काहीतरी घटना घडतील त्याच वेळेला देवाला ते धन्यवाद देतील आणि तेव्हा लोकांना देखील धन्यवाद देतील.
And second thing is that
आणि दुसरी गोष्ट काय आहे,
gratitude is not seasonal.
आणि कृतज्ञता व्यक्त करणं किंवा उपकार स्तुती करणं ही काही सीझनल गोष्ट नाही, हंगामी अशी गोष्ट नाही आहे.
Hallelujah.
Hallelujah.
I use the word here seasonal
या ठिकाणी मी सीझनल हा शब्द का वापरत आहे,
because most of the Christian people give thanks to God on the Christmas, on the Good Fridays, on the festivals only.
आणि बहुतांश ख्रिस्ती लोक असे आहेत की जे देवाला धन्यवाद ख्रिसमसच्या टायमाला, गुड फ्रायडेच्या किंवा ईस्टरच्या टायमालाच म्हणजे सणासुदीला तेवढा देतात धन्यवाद.
They give thanks to God uh, like seasonal.
आणि लोक जे आहेत ते काय करतात की सीझनल असं देवाला धन्यवाद देतात.
Hallelujah.
Hallelujah.
And when you start giving thanks to God, when you are starting giving thanks to people,
आणि जेव्हा तुम्ही देवाला धन्यवाद द्यायला सुरुवात कराल, लोकांना धन्यवाद द्यायला सुरुवात कराल,
your complaints are shift, are converted into praise.
आणि ज्या ज्या तुमच्या काही समस्या असतील किंवा ज्या तुमच्या तक्रारी असतील त्या स्तुतीमध्ये बदलून जातील.
Hallelujah.
Hallelujah.
Uh, let's go to God's word.
आणि आपण देवाच्या वचनाकडे वळूयात.
Uh, First Thessalonians chapter five and verse eighteen.
पहिले थेस्सलनीयाचा पाचवा अध्याय आणि अठरा वचन
Uh, I will re- read it again.
परत एकदा आपण वाचूयात.
Give thanks in all circumstances, for this is the will of the God in Christ Jesus for you.
सर्व स्थितीत उपकारस्तुती करा, कारण तुम्हाविषयी ख्रिस्त येशूमध्ये देवाची इच्छा हीच आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So, so first point is that
आणि पहिला मुद्दा जो आहे,
everybody note it down.
आणि सर्वजण तुम्ही लिहून घ्यायचा प्रयत्न करा,
Gratitude is not a choice, it is a command.
आणि अ, उपकारस्तुती करणं किंवा कृतज्ञता व्यक्त करणं हे काय आपली निवड नाही आहे, पण देवानं दिलेली आज्ञा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
What happens uh, when we uh, when we are when we are in happy mood, we give thanks in normal way only.
काय घडतं? आणि जेव्हा आपण आनंदी असतो त्यावेळेला आपण अ, उपकारस्तुती करतो, एक नॉर्मली असं उपकारस्तुती करतो आपण.
Thank you, like this only we say to God and people.
आणि अ, फक्त thank you म्हणतो, धन्यवाद देवा असं पण नॉर्मली आपण म्हणतो आणि अ, सोडून देतो.
But but uh, in the Bible,
पण अ, पवित्र शास्त्रामध्ये
it tells that uh, gratitude is a command, it is not a choice.
आणि अ, पवित्र शास्त्रामध्ये काय सांगितलेलं आहे की उपकारस्तुती करणं, कृतज्ञता व्यक्त करणं ही आपली निवड नाही आहे, तर देवानं दिलेली आज्ञा आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So, and the second point is that uh, the verse, uh, the the revelation I get from this verse is that
आणि दुसरा मुद्दा काय आहे? आणि याच अ, वचनातून दुसरं एक प्रकटीकरण असं आहे
that it says that give say, uh, give thanks to God in all your circumstances,
आणि ते असं म्हणतं, आणि तुमच्या सर्व परिस्थितीमध्ये तुम्ही देवाला धन्यवाद दिला पाहिजे.
whether it is whether it is bad, sad, uh, otherwise you are happy or sad, but give thanks to God in all your circumstances.
तुमची कोणतीही परिस्थिती असो, चांगली असो, वाईट असो, दुःखाची असो किंवा आनंदाची असो, त्या प्रत्येक एक परिस्थितीमध्ये आपण देवाला उपकारस्तुती केलीच पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
The Bible doesn't say it here, say here that give thanks to God when it is a, your your life is perfect.
आणि या ठिकाणी वचन असं नाही सांगत की ज्या वेळेला तुमचं जीवन एक आशीर्वादित असेल त्याच वेळेला तुम्ही धन्यवाद द्या.
And the third point is, uh, everybody listen carefully.
आणि तिसरा मुद्दा काय आहे? प्रत्येक जण काळजीपूर्वक ऐका.
Uh, when you are gratitude to God,
जेव्हा आपण देवाला देवाची उपकारस्तुती करतो,
when, when, when you are thankful for God,
जेव्हा आपण देवाला धन्यवाद देतो
gratitude is an act of obedience to the God.
आणि अ, कृतज्ञता, उपकारस्तुती करणं हे एक अ, देवाचं आज्ञापालन करण्याचा एक भाग आहे.
Hallelujah.
Hallelujah.
When you are gratitude to God,
जेव्हा आपण देवाची उपकारस्तुती करतो म्हणजेच आपण देवाचं आज्ञापालन करतो.
you are obeying to the God. Hallelujah.
Hallelujah.
I'm not saying to you.
मी हे तुम्हाला नाही सांगत.
In the Bible, uh, Deuteronomy chapter twenty-eight and verse one,
आणि अ, अ, अनुवादाचं पुस्तक, पवित्रशास्त्रामध्ये अनुवादाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये अठ्ठावीसावा अध्याय जो आहे
and verse one, uh, verse one, that full paragraph tells you about blessing of obeying.
आणि त्या ठिकाणी पूर्ण प-, अ, अ, पहिल्या वचनापासून जर आपण वाचायला सुरुवात केलं तर आज्ञापालनाविषयीचा आशीर्वाद त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत.
And this is, that is not part of this topic, but I'm going, I'm telling this to you.
आणि, अ, हा काय माझा विषय नाही आहे, पण ह्याला जोडूनच हा विषय असल्यामुळे मी तुम्हाला ही गोष्ट सांगत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
When you are gratitude in the, uh, in your life,
आणि जेव्हा तुम्ही देवासोबत कृतज्ञता असाल, त्याची उपकारस्तुती कराल,
you are obeying to the God.
आपण देवाचं आज्ञापालन करतो त्याच्याद्वारे.
Hall- Hallelujah.
Hallelujah.
And in the Bible says that when you are obeying to the God, all the blessings shall come upon you.
आणि जेव्हा आपण देवाचं आज्ञापालन करतो, परमेश्वराचा आ- सर्व आशीर्वाद आपल्यावरती येतात प्रियांनो.
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, uh, you do this action I will tell you do in your daily life, that
पण देवाच्या लोकांनो, आणि जे काय मी सांगत आहे ते तुमच्या जीवनामध्ये, दररोजच्या जीवनामध्ये तुम्ही ती कृती करण्याचा प्रयत्न करा.
give thanks to God every day.
देवाला धन्यवाद द्या दररोजच्या जीवनामध्ये.
Give thanks to uh, people who are working for you, that they are doing good work for you.
आणि जे लोक तुमचं चांगलं करतात, भलं करतात, त्यांना देखील धन्यवाद द्या.
And if it, it is your good time or bad time,
आणि जेव्हा कधी तुमचं चांगलं अ, चांगले वेळ असू दे किंवा वाईट वेळ असू दे, देवाला धन्यवाद देत राहा.
give thanks to God. Because of His grace only you and me are here.
आणि केवळ त्याच्याच कृपेमुळं आज आपण या ठिकाणी आहोत.
Give thanks to God for His grace.
आणि त्याच्या कृपेमुळं आपण या ठिकाणी आहे म्हणून आपण देवाला धन्यवाद दिलाच पाहिजे.
Give thanks to God for His love.
आणि त्याच्या अ, प्रेमाबद्दल आपण देवाला धन्यवाद दिला पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
Replace all your complaint in, into the praise.
आणि तुमच्या ज्या काही तक्रारी असतील त्या तक्रार न कर अ, तक्रार करू नका, पण त्याच्याऐवजी देवाची स्तुती करायला सुरुवात करा.
Means you have some complaint, convert, convert it into praise.
आणि ज्या काही तुमच्या तक्रारी असतील तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या मनामध्ये, जीवनामध्ये, त्याचं कन्व्हर्जन ह्याच्यामध्ये करा, स्तुतीमध्ये करा, उपकार स्तुतीमध्ये करा.
Say, say to the Lord, Lord, thank you, Jesus, because today I am not having money, but tomorrow I will have.
आणि तुम्ही देवाला सांगा की देवा, आज माझ्याकडे पैसा नाही आहे, पण उद्या माझ्याकडे पैसा असेल.
Hallelujah.
Hallelujah.
So this is so small act, but it act in your life more.
आणि ही खूप छोटी अशी गोष्ट आहे, छोटी अशी कृती आहे, पण खूप महत्त्वाची अशी गोष्ट आहे.
Hallelujah.
Hallelujah.
God bless you.
देवबाप तुम्हाला सर्वांना आशीर्वादित करो.